कथा नागपंचमीची. ऐका परमेश्वरा नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण होता. त्याला पाच सुना होत्या. चातुर्मास आला. श्रावण महिना आला. नागपंचमीचा दिवस आला. कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. त्यात सर्वात धाकट्या सुनेस माहेरी कोणीच नव्हते. तेव्हा ती आपल्या मनात फार दुःखी झाली व मनात म्हणाली, माझा सर्व संबंधी नागदेवच आहे असे समजून तो तिला माहेराला न्यायला येईल असे म्हणू लागली. इतक्यात काय घडले? शेष भगवंतास तिची दया आली. त्याने ब्राह्मणाचा वेश घेतला व या मुलीस नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला. हा इतके दिवस कोठे लपून राहिला व आत्ताच कोठून आला? त्याने सुनेस विचारले. तिने पण हाता माझा मामा म्हणून सांगितले. ब्राह्मणाने त्या विषारीधारी मामा नागोबाने तिला आपल्या वारुळात नेले. खरी हकीकत सांगितली आणि आपली फणीवर बसवून आपल्या बिळात नेले. आपल्या बायका मुलास बजावले की हिला कोणी चावू नका. एक दिवस नागिनीची नागीण बाळंत होऊ लागली. तेव्हा तिला हातात दिवा धरायला दिला. पुढं नागीण बाळंत झाली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही घाबरली व हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपट भाजली. नागीण रागवली. तिने सर्व वृत्तांत नागाला सांगितला. तो म्हणाला, हिला लवकरच सासरी पोचवू. पुढं ती आपल्यासारखी आनंदाने वागू लागली. एक दिवस अपार द्रव्य घेऊन मुलास आपण मनुष्यवेष घेऊन तिला सासरी पोचवले. नागाची पिल्ले मोठी झाली व आपल्या आईला विचारू लागली, आमची शेपटी कोणाने तोडली? नागिनीने मुलांची गोष्ट सांगितली. तिचा सूड घ्यायला ते मनात आणून ते ही सर्व जण हिच्या घरी आले. तेव्हा नागपंचमीचा दिवस आहे. हिने आपल्या पुष्कळ भावांची वाट पाहिली. शेवटी ते येत नाहीत असे पाहून तिने पाटावरच भिंतीवर नागाची चित्रे काढली. त्याची पूजा केली. जवळ नागाला लह्या ठेवल्या, दूध वगैरे ठेवले, उकडीचा नैवेद्य ठेवला. हा सर्व प्रकार नागाच्या पिल्लांनी पाहत होता. शेवटी तीन देवतांची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लाडोबा पोडोबा असतील तिथे खुशाल असो, असे म्हणून तिने नामस्मरण केले. इकडे हा सर्व प्रकार पाहून पिल्लांनी मनातल्या मनात राग घालवला. त्यांना तिच्याविषयी दया आली.
पुढे त्या दिवशी तिथे वस्ती केली. दूध पाणी ठेवताच त्यात पहाटेच एक नाव रत्नहार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला होवो हीच साता उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सबफूल संपूर्ण. नागपंचमीची दुसरी कहाणी शेतकन्याची. आटपाट नगर होते. तिथे एक शेतकरी होता. त्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुळ होतं त्यांना नागाचा नांगराचा फळा लागला. लवकरच ती मेली. काही वेळाने नागिन आली. आपले वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही, पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली. तेव्हा नांगर रक्ताने भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्याने ह्याच्या नांगराने माझी पिल्ले मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला व त्याच्या बायकोला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढे तिला असे समजले की ह्याची एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावात मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईने पाटावर नाग नागिन नऊ नागकुळ काढली आहेत. त्यांची पूजा केली आहे. डोळे मिटून प्रार्थना करत आहे. तो ही नागिन ती पाहते. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली. मग ती उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कोठे आहेत? इतके म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिन म्हणाली, भिवू नकोस, घाबरू नकोस. विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दे. तिनं आपलं सर्व हकीकत सांगितली. ही ऐकून नागिनीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्या इतक्या भक्तीने पूजत आहे, आपले व्रत पाळत आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वास करण्याचं मनात आणलं आहे. हे सगळं चांगलं नाही. असं म्हणून तिनं तिच्या बापाची हकीकत सांगितली. तिने ती ऐकली. वाईट वाटले. तिने आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिनं तिला अमृत दिलं. ते घेऊन आपल्या पावली माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसे जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिने झालेली सर्व हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे कसं हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सगळा विधी बापास सांगितला. व शेवटी सांगितले की तिथे काही झाले नाही. निदान नागपंचमी दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, इतके तरी पाळावे. नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला होवो हीच साता उत्तराची कहाणी सफळ संपूर्ण.